स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत राज्यातील महिलांना मोफत गॅस सिलेंडर कनेक्शन हे दिल्या जातं. तर या योजनेअंतर्गत आता नवीन अर्ज हे सध्या पोर्टलवर सुरू झालेले आहेत. तर या योजनेचा अर्ज हा कुठून करायचा, या योजनेचा अर्ज करण्यासाठी कोणकोणती कागदपत्रे लागतात, त्याचबरोबर या योजनेअंतर्गत पात्रतेचे निकष हे काय आहेत व या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना कसे फायदे होतात याविषयीची सविस्तर माहिती ही आज आपण जाणून घेणार आहोत. ही माहिती समजण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्हाला या योजनेचा अर्ज कुठून करायचा आहे, तर अर्ज करण्यासाठी तुम्हाला या अधिकृत वेबसाईटवर यायचं आहे. या वेबसाईटवर येण्यासाठी तुम्हाला सर्च करायचं आहे pmuy.gov.in. ही वेबसाईट तुम्ही सर्च केल्याच्या नंतर तुम्ही डायरेक्टली या वेबसाईटवर या पोर्टलवर याल. आता या पोर्टलवर आल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता अशा काही प्रकारचा इंटरफेस या पोर्टलचा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर आता यावरून अर्ज कुठून करायचा, तर अर्ज करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, या तीन रेषा तुम्ही पाहू शकता, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावरती तुम्ही क्लिक केल्याच्या नंतर 2 नंबरलाच ऑप्शन आहे नवीन उज्ज्वला PMUY कनेक्शनसाठी अर्ज करा. याच्यावरती क्लिक करून तुम्ही जर अर्जाविषयीची माहिती तुम्हाला असेल तर याच्यावर क्लिक करून तुम्ही नवीन अर्ज हा करू शकता. अन्यथा तुम्ही तुमच्या जवळील भारत गॅस असेल किंवा इंडियन गॅस असेल यांचे जे अधिकृत ऑफिस आहेत त्याच्यावरती जाऊन देखील या योजनेअंतर्गत अर्ज तुम्ही हा करू शकता. तेथे तुम्हाला या योजनेची प्रॉपर माहिती ही मिळेल आणि तेथूनच तुम्हाला गॅस कनेक्शन हे देखील मिळेल. तर आता आपण पाहूया या योजनेअंतर्गत तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर कोणकोणती कागदपत्रे हे तुम्हाला लागणार आहेत आणि ही माहिती याच वेबसाईटवर अधिकृतपणे या योजनेअंतर्गत देण्यात आलेली आहे. तर ही माहिती पाहण्यासाठी या योजनेच्या पोर्टलवर खाली खाली तुम्हाला स्क्रॉल करायचं आहे. स्क्रॉल केल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता यामध्येच ती माहिती आहे ज्यामध्ये सुरुवातीला आहे पात्रता निकष. आता आपण पात्रता निकष हे पाहूया. त्यामध्ये तुम्ही पाहू शकता येथे आहे, सॉरी एक मिनिट, तर तुम्ही पाहू शकता या योजनेअंतर्गत तुम्हाला अर्ज करायचा जर असेल तर त्यासाठी पात्रतेचे काही निकष आहेत, तर ते काय आहेत ते आता आपण येथे एक एक करून जाणून घेऊया. सुरुवातीला अर्जदार ही 18 वर्ष वयाची महिला असणे आवश्यक आहे. त्यानंतर एकाच घरात कोणत्याही ऑइल मार्केटिंग कंपनीकडून इतर कोणतेही LPG connection नसावे. तिसरा आहे वंचिततेची घोषणा विहित नमुन्यानुसार सादर केल्यावर प्रौढ महिलाला गरीब कुटुंबातील असणे देखील आवश्यक आहे. तुम्ही पाहू शकता एकूण 3 प्रकारचे निकष, पात्रतेचे निकष यामध्ये आहे. पहिलं म्हणजे जी काही अर्जदार महिला असेल तिचं वय हे 18 वर्ष पूर्ण असायला हवं आणि जो अर्जदार आहे त्यांच्या घरामध्ये कोणतेही इतर LPG connection असायला नाही पाहिजे, तेव्हाच तो अर्ज करू शकतो. आणि तिसरा आहे वंचितेची घोषणा विहित नमुन्यानुसार सादर केल्यावर प्रौढ महिलाला गरीब कुटुंबातील असणे हे देखील आवश्यक आहे. जर तुम्ही या तीनही निकषांमध्ये बसत असाल तर तुम्ही या योजनेअंतर्गत नवीन अर्ज हा करू शकतात.
तर आता आपण या योजनेअंतर्गतची पुढील माहिती येथून पाहूया. त्यामध्ये आहे आवश्यक कागदपत्रे. तर या योजनेअंतर्गत जर तुम्हाला अर्ज करायचा आहे तर तुम्हाला कोणकोणती कागदपत्रे ही लागणार आहेत. त्यामध्ये सुरुवातीला तुमचा ग्राहक जाणून घ्या, KYC अर्ज फॉर्म. हा जो फॉर्म आहे हा देखील तुम्हाला इंडियन गॅस, भारत गॅस या सेंटरवरती किंवा CSC सेंटरवरती मिळेल. त्यानंतर ओळखीचा पुरावा, अर्जदाराची आधार प्रत. ओळखीचा पुरावा म्हणून तुम्ही जो अर्जदार आहे तुमची जी आधारची प्रत आहे, झेरॉक्स आहे, ती देखील तुम्ही देऊ शकता. त्यामध्ये पत्त्याचा पुरावा, 2 नंबरचा जो डॉक्युमेंट आहे ते आहे पत्त्याचा पुरावा. फक्त जर आधारमधील पत्ता सध्याच्या राहत्या पत्त्यापेक्षा वेगळा असेल तर स्थलांतरित अर्जदारासाठी परिशिष्ट अ नुसार स्वयंघोषणापत्र, याची तर सहसा जास्त गरज पडत नाही. जर तुम्ही जो तुमचा आधार डॉक्युमेंट आहे ज्यावरती तो पत्ता आहे तो जर पत्ता तुमचा त्यावरतीच असेल, आधारवरती असेल तर तुम्हाला वेगळा जो पत्त्याचा पुरावा आहे ती देण्याची गरज नाही. तर त्याच्यानंतर पुढील डॉक्युमेंट हे देखील आपण इथून जाणून घेऊया. ज्या राज्यातून अर्ज केला जात आहे त्या राज्याने जारी केलेले रेशन कार्ड, कुटुंब रचना प्रमाणीकरण करणे, इतर राज्य सरकारचे दस्तावेज, स्थलांतरित अर्जासाठी परिशिष्ट अनुसार स्वयंघोषणापत्र. तर जे स्थलांतरित आहेत आणि ज्यांना या योजनेचा अर्ज करायचा आहे त्यांच्यासाठी ही खालील माहिती आहे. आणि जे या राज्यात राहत आहेत आणि त्यांच्या रेशन कार्डवर असेल किंवा आधार कार्डवर असेल जो ॲड्रेस आहे त्यांच्यासाठी ही माहिती नाही. तर चौथं डॉक्युमेंट आहे, ज्या राज्यातून तुम्ही अर्ज केला जात आहे म्हणजे तुम्हाला ज्या राज्यातून अर्ज करायचा आहे त्या राज्याने जारी केलेलं जे रेशन कार्ड आहे, कुटुंब रचना प्रमाणीकरण हे तुमच्याकडे असायला हवं, हे देखील डॉक्युमेंट तुम्हाला गरजेचं लागणार आहे. त्यानंतर अर्जदार आणि प्रौढ कुटुंबातील सदस्यांची आधार प्रत क्रमांक 4 मध्ये कागदपत्रात दर्शवलेली आहे, ही देखील तुम्हाला लागणार आहे. याविषयीची देखील सविस्तर माहिती ही तुम्हाला इंडियन गॅस किंवा जिथून तुम्ही अर्ज करणार आहात तो अधिकारी किंवा तो ऑपरेटर तुम्हाला देणारच आहे. त्यानंतर बँक खात्याची माहिती, पासबुकचं झेरॉक्स हे तुम्हाला देखील लागणार आहे. त्यानंतर वंचिततेची घोषणा, जर या कॅटेगरीमधून तुम्ही अर्ज करीत असाल तर तुम्हाला वंचिततेची जी घोषणा आहे ती देखील तुम्हाला लागणार आहे. याविषयीची देखील डॉक्युमेंटची माहिती या योजनेअंतर्गत आता देण्यात आलेली आहे. त्यानंतर आता आपण पुढील पाहूया. तर या योजनेअंतर्गत ग्राहकांना कोणकोणते फायदे हे होणार आहेत याविषयीची माहिती येथे आहे. तर तुम्हाला प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत जे गॅस कनेक्शन मोफत दिलं जाणार आहे त्यामध्ये तुम्हाला गॅस सिलेंडर, त्याचबरोबर रेग्युलेटर, त्याचबरोबर नळी असेल व इतरही ज्या घरगुती वस्तू असतील त्या तुम्हाला यामध्ये मोफत दिल्या जाणार आहेत. आणि त्यासाठी तुम्हाला जे आधी शुल्क भरावं लागत होतं ते आता या योजनेअंतर्गत माफ करण्यात आलेलं आहे, ते तुम्हाला देण्याची गरज नाही. आणि त्यासाठी तुम्हाला आधी किती रुपये बुजावे लागत होते याविषयीची माहिती येथे देण्यात आलेली आहे. तर आता तुम्हाला हे जे सर्व पैसे आहेत हे देण्याची गरज नाही, फक्त तुम्हाला मोफत हा गॅस मिळणार आहे. त्यामध्ये काहीतरी टीप देखील आहे. या व्यतिरिक्त सर्व PMUY लाभार्थ्यांना तेल विमा कंपनी OMS कडून प्रथम LPG refill आणि स्टोव्ह व्हॉल्मेंट दोन्ही मोफत दिले जातील आणि त्यांच्या ठेवीशिवाय कनेक्शन देखील दिले जाईल. तर तुम्ही पाहू शकता या योजनेअंतर्गत जे काही तुम्हाला माहिती येथे दाखवलेली गेलेली आहे, सिलेंडरसाठी तुम्हाला किती पैसे लागतात, त्यानंतर जे रेग्युलेटर असेल, LPG नळी असेल, घरगुती गॅस ग्राहक कार्ड असेल, यासाठी जे तुम्हाला पैसे द्यावे लागत होते ते आता या योजनेअंतर्गत माफ करण्यात आलेले आहेत. म्हणजेच या योजनेअंतर्गत तुम्हाला आता मोफत गॅस सिलेंडर व त्याचबरोबर जे गॅस आहे तो देखील दिला जातो. अशा प्रकारचे देखील फायदे या योजनेअंतर्गत आहेत. तर या योजनेअंतर्गत आता फॉर्म कोणते आहेत त्याविषयीची देखील माहिती आहे. त्यामध्ये सुरुवातीला KYC form आहे, पहिला इंग्लिशमध्ये आहे, दुसरा हिंदीमध्ये आहे. त्यानंतर स्थलांतरांसाठी जे स्वयंघोषणापत्र, आत्ताच आपण डॉक्युमेंटमध्ये जी माहिती पाहिली परिशिष्टी 1, 2 त्याविषयीची माहिती येथे आहे. जर तुम्हाला हे गरजेचं असेल तर तुम्ही येथून त्याची प्रिंट ही काढून घेऊ देखील शकता. तर अशा काही प्रकारची माहिती या योजनेअंतर्गत तुम्हाला अर्ज करण्यासाठी लागणार आहे. तर ही होती या योजनेअंतर्गतली सविस्तर माहिती. माहिती जर तुम्हाला समजली असेल आणि आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, म्हणजे अशाच अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.